हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय आणि मंगलमय धम्मप्रभात. तर मित्रांनो, मी आहे बोईसर या ठिकाणी माझ्या घरामध्ये आणि माझ्या घराच्या बाजूलाच माझं किराणा शॉप आहे, तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे. तर मित्रांनो, आज आम्ही पालघर जिल्हा जो आहे आमचा तो हाय अलर्ट करण्यात आलेला आहे, कारण की आमच्या बोईसरमध्ये आणि पालघर जिल्ह्यामध्ये फारच अतिमुसळधार पाऊस चालू आहे. त्याचप्रमाणे आम्ही बातम्यांमध्येही ऐकलेलं आहे की मुंबई जी आहे ती पूर्ण पाण्यामध्ये बुडालेली आहे आणि फारच पाऊस मुंबई या ठिकाणी सुरू झालेला आहे. त्याचप्रमाणे आमचा पालघर जिल्हाही रेड झोनमध्ये आहे आणि शाळेलाही सुट्टी असल्या कारणामुळे मी आज सकाळी लवकरच उठली आहे आणि मी आलेली आहे माझ्या दुकानामध्ये, किराणा शॉपमध्ये. आणि तुम्हाला तर माहीतच आहे, माझ्या घराच्या बाजूलाच माझं किराणा शॉप आहे. इथे जे आहे ते लवकरात लवकर लाईट जाण्याचे चान्सेस असतात. तर मित्रांनो, रात्रीपासून जी लाईट गेलेली आहे, माझ्या घरामध्ये इन्व्हर्टर आहे पण दुकानामध्ये मी एक बल्बचीही व्यवस्था केलेली नाही आहे, ते मी लवकरात लवकर करणार आहे. पण जे लाईट्समॅन वगैरे जे असतात, लाईटवाले कामगार, तर ते येत नाही लवकर, त्यांना फारच काम असतं. तर 2-3 जणांचे कॉन्टॅक्ट नंबर आहेत पण ते काही येऊ शकत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या दुकानातली जी आहे ती लाईट गेलेली आहे. तर चला, आज मी तुम्हाला दाखवत आहे. गाईज बघा, मी दुकानामध्ये काल दिवसभर ह्या दुकानामध्ये मी काम केलेलं आहे. म्हणजे काम अशा प्रकारे केलंय मी का जे आपल्याकडे डाळ आणि कडधान्य जे असतं तर ते मी चांगल्या प्रकारे पॅकिंग करून ठेवलं आहे. म्हणजे पाव किलोचं जे माप आहे 250 ग्रॅम, तर त्याप्रमाणे मी पूर्ण पॅकिंग करून ठेवलेली आहे. तर चला, खूपच काम मी काल किराणा शॉपमध्ये केलं, पण मी काल तो व्हिडिओ घेतलेला नाही आहे. मी म्हटलं मी पॅकिंग केल्यानंतर मी घरामध्ये माझ्या काय चाललंय, दुकानामध्ये काय चाललंय, तर ते मी तुम्हाला दाखवेल. त्यासाठी मित्रांनो बघा, अजय जे आहेत ते गिराईक हँडल करत आहेत. मॉर्निंगचा टाईम आहे आणि मी व्हिडिओ काढत असल्या कारणाने ते येऊन माझी हेल्प करतायत. तर चला, मी तुम्हाला दाखवते की कशा प्रकारे मी डाळ, कडधान्य वगैरे पाव पाव किलो, म्हणजे मला एवढा वेळ लागला आणि त्याच्यामध्ये माझा 2-2.5 तास गेले. पाव पाव किलोचे वजन म्हणजे मिनिमम मी 10-10 किलोचं जे कडधान्य आहे ते मी 250-250 ग्रॅम करण्यामध्ये माझा फार टाईम लागला. आणि मित्रांनो, जसं आपण ते पॅकिंग पुड्या बांधल्या त्याच्या, तर ते दुकानामध्ये ठेवायलाही छान दिसतं आणि त्या कडधान्याला जे आहे ते कीडही लागत नाही. तर चला, मी तुम्हाला दाखवते. हे बघा गाईज, अशा प्रकारे जे आहे मी इथे पूर्ण पॅकिंग केलेली आहे. हे बघा कडधान्य मी तुम्हाला दाखवते. हे बघा, चणे जे आहेत ते पॅक करायचे राहिलेत, कारण की कालचा माझा पूर्ण टाइम त्याच्यामध्येच गेला. तर हे बघा, मटकी आहे ही. अशा प्रकारे का मध्ये मध्ये येत आहेत अजय?
पैसा.
अजयचं तसंच आहे, व्हिडिओ चालू असला ना तर काही ना काही मध्ये बोलतच राहतात. तर हे बघा गाईज, ही आहे मटकी आणि त्याचप्रमाणे मटकी आहे, ही आहेत मूग आणि त्याचप्रमाणे बघा मी मसूर डाळ आणि उडीद डाळ आणि मूग डाळ, त्याचप्रमाणे तुम्ही या साईडला बघा बघू शकता. चला मी तुम्हाला आता झूम करून दाखवते. तर गाईज बघा अशा प्रकारे मी 1-1 किलोचे जे आहेत ते चण्याची डाळ, पोहे आणि इथे बघा हे जे कडधान्य आहे. तर गाईज माझा पूर्ण वेळ जो आहे तो या पाव पाव किलोच्या म्हणजे 250 ग्रॅमच्या पुड्या बांधण्यामध्येच माझा वेळ कालचा निघून गेला आणि मी काल व्हिडिओ न घेता मी आज व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे. तर आमच्या इथे अतिमुसळधार पाऊस चालू आहे. चला मी तुम्हाला दाखवते का खूपच पाऊस झालेला आहे आमच्या एरियामध्ये. तर चला, हे बघा गाईज,
कभी से लाईट नहीं है.
अजय सकाळपासून लाईट गेली, ते बोलतात लाईट कधीपासून नाहीये म्हणून. तर हे बघा भरपूर पाऊस चालू आहे आणि हे बघा आणि पूर्ण लोक जे आहेत ते कोणीच रोडवरती नाहीयेत. लोक कुठे गेले ना कुठे नाही काय माहिती. तर गाईज बघा आज सकाळपासूनच हा
तयार हो रही ना.
कशासाठी तक्षूला काय गरज होती सकाळी उठायची? तसे तर म्हणजे आता मॉर्निंगचाच वेळ आहे पण उशीर झालेला आहे म्हणून तक्षू पण उठलेली आहे बघा. आणि तिला मी आज स्कूलमध्ये नाही पाठवणार. गव्हर्मेंट सुट्टी काल होती पण आज नाही दिली गव्हर्मेंटने सुट्टी. खरं म्हणायला गेलं तर आज पाऊस जास्त आहे पण जास्त पाऊस असल्यामुळे पण आज सुट्टी नाही दिली. काल जरा कमी होता तर काल सुट्टी देण्यात आली होती. आणि मला तर वाटतं आज आणि काल तक्षूची सुट्टीच झालेली आहे, म्हणजे आज होणार आहे. तिला नाही पाठवायचं आहे मला. फारच पाऊस चालू आहे, माझ्या तक्षूची तब्येत जी आहे ती खराब होऊ शकते, त्यासाठी मी तक्षूला आज स्कूलमध्ये पाठवणार नाही. तर गाईज चला मी दाखवते तुम्हाला का आपल्या एरियामध्ये जसं काय असं वाटत आहे आज का इथे कोणीच राहत नाही, कारण की मी सकाळपासून दुकान उघडले, फारच क्वचितच लोक. इकडे यांची मस्ती चालू आहे पोरांची. तर गाईज इथे म्हणजे असं वाटत आहे म्हणजे आपल्या एरियामध्ये कोणीच राहायला मिळत नाही आहे, कारण की फारच कमी लोक दुकानावरती येऊन गेलेत, म्हणजे 2-3च, आणि त्याच्यानंतर लोक असं दिसतच नाही आहेत, आपल्या घरातले असू द्या बाहेरचे असू द्या. म्हणजे पाऊस एवढा चालू आहे ना की कोणीच घराच्या बाहेर नाही आहे. फक्त माझं किराणा दुकान असल्यामुळे मी एकटीच घराच्या बाहेर येते नेहमी. तर आता मी सकाळची वेळ आहे म्हणून मी ठेवते चहा जाऊन, मी अजून चहा नाही घेतलेला मिळत. आणि तेवढ्यात उठलेली आहे तक्षू. तक्षूला पण सकाळीच आंघोळ करायची सवय लावलेली आहे मी की उठल्या उठल्या लगेच आंघोळ करून घ्यायची म्हणून. तर बघा ही पण झालेली रेडी. हिला स्कूलमध्ये नाही जायचं आहे पण हिला लिपस्टिक लावणं फार गरजेचं आहे आणि मेकअप केल्यानंतर लगेच नाही का अशी तयार होईल की नाही. केली का आंघोळ?
हा केली.
आणि केस धुतले का? ओलेच असतील ना अजून?
तर मग पुसून घेतले का केस? आणि मेकअप कोणी केला?
मिनी.
तुला का ग तक्षू एवढी मेकअप करायची सवय? स्कूलमध्ये जाते का?
नाही.
का ग?
आज नाही. मम्मी, आज खूप खूप पाऊस येतोय.
त्याच्यामुळे नाही जात तू? तर गाईज बघा, हिला मीच सांगितलेलं आहे की आज खूप पाऊस आहे आणि आज जाऊ नको, तर हिने तेच रिपीट केलं आहे आणि मलाच सांगते का आज फार पाऊस आहे तर मीच जात नाही. म्हणजे हिला मीच सांगितलेलं आहे ते सकाळी उठल्यावरती की तक्षू आज फार पाऊस आहे, आज जाऊ नको, काय आवश्यकता नाही आहे जाण्याची. तर चला बघूया आपण आता तक्षू आहे ते. तक्षू तो फ्लॅग ठेवून दे व्यवस्थित आणि दुकानामध्ये थोडा वेळ लक्ष दे, मी तुला चहा आणते बनवून, ठीक आहे? ओके चला तर आता जाऊया घरामध्ये. माझी छत्री पण इथून हरवली आहे. असंच असतं, पावसाळा संपत आला तर छत्री आपल्याला वजन लागते, त्यासाठी माझी छत्री पण गेली हरवून. तर चला मी मोबाईल वाचवते आणि घरात जाते. Bye bye.
Hi guys, तो कैसे हो आप लोग सब लोग? Good morning. और हम लोग के इधर बहुत सारा बारिश हो रही है बोईसर में, बहुत तेज। 4 दिन से परेशान है हम लोग भी, घर में बैठ के बोर हो गए हैं, तो किधर जाने का भी मन नहीं हो रहा है। तो हम लोग सोचा था किधर घूमे और ब्लॉग बनाए करके। तो अभी बारिश थोड़ा कम होएगा, धूप गिरेगा तो हम लोग सब बच्चे लोग जाने वाले घूमने।
आज अजय मूवी का कुछ हो गया था,
देखा तो
मूवी देखने जा रहे थे ना आज?
हाँ, आज हम लोग मूवी देखने भी जाने वाले थे, लेकिन बहुत बारिश भी आ रहा, तो बबली बोलती कैसे जाएंगे अपन, तो मैं बोला ठीक है चलो जान दो, अभी नेक्स्ट टाइम देखेंगे 2 दिन के बाद। अभी थोड़ा धूप गिरेगा तो हम लोग चलेंगे।
आता कोणता आंब्याचं सीझन आलं ग तक्षू? तू सकाळी सकाळी लागली आंबा खायला, कोणी दिला?
पप्पानी.
वेडी, खाऊ नको ते, बीमार पडशील उगाच, ठेवून दे.
ना.
तक्षू नको सांगितलं ना मी तुला एकदा. 10च वाजलेत आणि तुला आंबा दिला का खायला? नको खाऊ, ठेव. तर गाईज बघा, मी आलेली आहे आता परत एकदा घरामध्ये, कारण की आणि बाहेर फारच पाऊस चालू आहे. माझी छत्री हरवली आहे, काय माहिती मम्मीने कुठे ठेवली आणि कुठे नाही. तर मी आलेली आहे घरात आणि माझा व्हिडिओ कोणीही पकडणं पसंत करत नाही ना, अजय तर अजिबातच नाही. अजयला तर फारच राग येतो व्हिडिओ पकडा म्हटल्यानंतर. आणि ही माझी तक्षू, हिच्या हातामध्ये जर मोबाईल दिला तर पडण्याची भीती वाटते मला, त्यासाठी मी तिच्याकडे पण देत नाही. तर चला गाईज, मॉर्निंग वेळ आहे, आपण सर्वात आधी चहापासून सुरुवात करूया. काय होते?
लाईफबॉय.
काय करायचं? आंघोळ? जा आता. काय ना काय काय ना काय आणतात मधामध्ये, <laughs> फार राग येतो मला. आणि काय ना काय काय ना काय गाईज, यांना असं वाटतं ना अजयला की आहे ना काय ना काय हिचं नाही का मिस्टेकच करून टाकावा, त्याच्यासाठी माझ्या फार मागे लागलेले असतात ते. आणि त्यांना वाटतं की कधी काय <laughs> चहा टोस.
बबले,
ठीक आहे चालेल, चला मी चहा ठेवते आणि लगेच चहा आणि टोस आपण खाऊया. तर चला गाईज, चहा आणल्यानंतर भेटूया आपण. Bye bye.
तर गाईज बघा, अजून पण बाहेर कोणी आलेलं नाहीये दुकानामध्ये. दुकानात तर नाहीच नाही, पण किमान दिसायला तर यायला पाहिजे का नाही असं वाटत आहे. आज काय एरियामध्ये कोणीच राहत नाही. एवढा पाऊस आहे की लोकांनी काय माहिती काळा चहा पिला की काय, दूध घ्यायला पण कमीत कमीच लोक आलेत. तर त्यासाठी तर चला, माझा चहा उकळलेला असेल त्याआधी मी चहा देते तक्षूला आणि तक्षूच्या पप्पांना आणि मग मी घेते. तक्षूला आणि तक्षूच्या पप्पाला मी दिलेला आहे चहा आणि आता माझीच बारी आहे चहा घ्यायची. तर मित्रांनो या सर्वजण, सकाळची वेळ आहे, चहा घेण्यासाठी या. तर गाईज तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे का तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की सुजीला मी माझ्या घरी आणलेलं आहे, पण सुजी तुम्हाला दिसत नसेल, त्यातला एक कारण असं आहे की सुजीला मी फ्लॅटवरती म्हणजे मम्मीच्या घरी देऊन आलेली आहे. कारण की दुकानामुळे माझा जो घराचा दरवाजा आहे तो नेहमी उघडाच राहतो आणि त्यासाठी तिची मला जाम भीती वाटत होती की बाहेरचे जंगली कुत्रं तिच्यावरती जर अटॅक केलं, कारण की कालच सुजीवरती एकाने अटॅक करण्याचा प्रयत्न केला होता, पण तेवढ्यात मी बघितलं, त्यासाठी मी फारच घाबरून गेली आणि मी म्हटलं नको, सुजी माझ्या घरी नको ठेवायला आणि मी तिला ॲक्टिवावरती जाऊन तिकडे देऊन आली आहे त्यासाठी. आणि सुजीचे फारच काळजी घ्यायला लागते, ज्याप्रमाणे आपण लहान बाळाची कशी काळजी घेतो त्याप्रमाणे सुजीवरती लक्ष ठेवायला लागतं. म्हणजे 2-3 दिवसामध्ये मी एवढं मला म्हणजे तिची काळजी घ्यावी लागली का जसं काय आपण एखाद्या लहान मुलांना सांभाळतो, सेम टायमाला तिला म्हणजे वॉशरूमला नेणं आणि मग परत तिला आंघोळ घालणं, तिचे केस कॅरी करणं, म्हणजे असं म्हणजे तिच्यामध्ये एवढं हे गुंतून जातं ना माणूस, त्यासाठी एक माणूस काही ना काहीतरी रिकामच पाहिजे. तर मी तिला देऊन आलेली आहे घरी. आणि मित्रांनो आता माझा चहा होत आहे थंड, म्हणून मी आधी चहा घेते आणि मग पुन्हा भेटूया तुम्हाला. Bye bye. तर गाईज हा असा जो पाऊस आहे 2 दिवसापासून असाच सतत पाऊस चालू आहे आमच्या एरियामध्ये. तर बघा तुम्ही, माझं दुकान आहे बाजूला, सध्या तिकडे कोणीच नाही मिळत. माझा एक डॉगी म्हणजे आमचा तो लाल्या तिकडे आहे, सांभाळतोय माझं दुकान एकदम छान. तर हे बघा असाच पाऊस आहे आणि अजूनही बाहेर कोणीच निघत नाहीये. तर अशा प्रकारे जी आहे ती आमची मॉर्निंग जी आहे ती आता संपलेली आहे. आणि ही माझी तक्षू अजय.
काय को दिखा रहा मेरे को बार बार, मैं नहाया है तो बाहर आए बार बार यही बोल।
तर गाईज हे बघा अजय जे आहेत ना ते फारच हे करत राहतात नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये, नाही का, कशा प्रकारे खराब करता येईल व्हिडिओला.
इधर
तर अर्ध्या तासापासून जे आहे ते अजय आंघोळीला निघालेले आहेत आणि अजून पण त्यांचं जे आहे तो टाइमपास चालूच आहे. तुम्ही अजयची मजा बघा, ते पुन्हा गेले बाथरूममध्ये आणि आता काय झालं काय नाही ते परत आले. बघा काय झालंय.
अपनी लाइट ही
अरे बा, <laughs> अरे वा वा वा. माझ्या आणि तक्षूच्या वेळेस जे आहे ते लाईट होती. तक्षूची आणि माझी आंघोळ झालेली आहे गरम पाण्याने मस्त, आणि अजयच्या वेळेस गेलेली आहे लाईट. आता काय करतील तुम्ही?
तो अभी लाइट आएगा तो नहाऊंगा ना, 10-15 मिनट में रुकूंगा, फिर उसके बाद में मैं लाइट आऊँगा तो नहाऊंगा। हल्का सा थोड़ा गर्म पानी तो चाहिए ना, बारिश में तबीयत खराब हो जाएगा ना नहीं तो।
अरे वाह, मजा आ गया. अरे वाह.
खबर है।
जा ना मग दुकानात जाऊन बसा ना थोडा वेळ.
वही वही आप मेरा काम ही वही रखा है, उधर उधर बारिश इतना आ रहा है और तो मेरे को भिगा रही है।
तक्षू तर खूपच पप्पाला तिच्या बघून नाही का फारच स्माइल करते. तक्षू, काय झालं तुला मला सांग, काय ग, काय झालं?
इतकी फनी कॉमेडी है.
Funny comedy? काहीही कॉमेडी नसताना पण तक्षू बोलत आहे का तिचे पप्पा फार फनी कॉमेडी करत आहेत आणि ती नुसतं स्माईल करत आहे. व्हिडिओ चालू आहे त्यासाठी तिला वाटतं का माझे पप्पा काय बोलतात काय नाही, आणि फारच ती हॅपी राहते. तिचे पप्पा काय बोलले ना तर तिला फारच आनंद होतो. तर बघा तिची स्माईल जी आहे ती चालूच आहे आणि दिवसभर जे आहे तक्षूचं ते असंच चालू असतं. दिवसभर मोबाईल पकडून राहशील, जाते का स्कूलमध्ये मग?
नाही नाही.
हा, नाहीतर मोबाईल घेशील मग.
नाही. नाही नाही नाही.
आणि होमवर्क करशील का मग?
कालच होमवर्क केलता मी.
केला होता मग काल तर स्कूल नाही गेली, आज पण नाही जाणार, उद्या जाशील की नाही?
जाईल.
जाईल ना? ठीक आहे, चालेल. गाईज बघा, आज भंतेजींचं भोजन जे आहे ते माझ्याकडे आहे आणि मला आत्ता म्हणजे मला समजलं की म्हणजे आता मला लेट आठवण आली आहे 10 वाजता की भंतेजींचं भोजन जे आहे ते माझ्या घरी असणार आहे. त्यासाठी मी भंतेजींना कॉल करून इथेच बोलवलेलं आहे का भंतेजी तुम्ही इथेच या. पण भंतेजी मला बोलतायत की पाऊस फार चालू आहे आणि वर्षावासमध्ये त्यांना बाहेर निघायला जमणार नाही फार पाऊस असल्या कारणामुळे. तर त्यासाठी मी त्यांना म्हणजे इकडूनच अजयकडे चहा पाठवून देणार आहे स्कूटीवरती आणि त्यांच्या भोजनाच्या वेळेस जर पाऊस थांबला तर त्यांना घरी बोलवेल आणि नाही थांबला तर त्यांच्यासाठी मी विहारामध्ये भोजन घेऊन जाईल. तर चला मित्रांनो, आपण भेटूया नंतर, कारण की मी आता भंतेजींना चहा, नाश्ता आणि जेवणाची तयारी करणार आहे. Bye bye.
तर गाईज बघा, आता मी फारच थकलेली आहे, पण जरासं फ्लॅश लाईटने म्हणजे ठीक आहे. पण गाईज बघा, आता दुपारचे 12, 12:30 वाजले तरी पण पाऊस उघडण्याचं काही नाव घेत नाहीये. आणि मी आता जस्ट अजयच्या हाताने भंतेजींना जेवण पाठवून दिलेलं आहे. आणि चला मी तुम्हाला दाखवते की 12:30 वाजले तरीही पाऊस थांबायचं नाव घेत नाहीये. आणि मी आता जस्ट बाहेर डबा देताना भिजून आलेली आहे घरामध्ये. तर चला दाखवते मी तुम्हाला, 12:30 वाजले तरीही पाऊस थांबत नाहीये. तर हे बघा गाईज वातावरण, असं वातावरणाचा क्लायमॅक्स झालाय की नाही की असं वाटायला लागलंय की सकाळचीच वेळ आहे की काय, असंच वातावरण आहे. सकाळपासून असं वातावरण आहे, तर अख्खी दुपार निघून जाईल असं वाटतं या वातावरणामध्ये. आणि मला वाटतंय आता काय पाऊस उघडणार नाही, याचे चान्सेसच नाहीत पाऊस उघडायचे. त्यासाठी हे बघा, माझ्या घराच्या पुढे एक खड्डा आहे, तो फुल झालेला आहे. तर गाईज बघा, नक्कीच तुम्हाला आजचा ब्लॉग जो आहे तो आवडलेला असेल आणि जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला माझ्या दुकानामध्ये जे मी म्हणजे 250 ग्रॅमचे जे पाऊच बांधलेले आहेत तर ते माझ्या मेहनतवरती नक्कीच तुम्ही कमेंट्स करा, कारण की खूप कमी लोक जे आहेत ते म्हणजे बरेच लोक जे असतात ते डब्यात टाकून ठेवतात आणि मग नंतर हळूहळू हळूहळू आपल्या कडधान्य जे आहे ते विकतात. पण मी सांगते तुम्हाला एक गोष्ट की ज्याप्रमाणे आपण डब्यामध्ये वगैरे कडधान्य ठेवतो तर त्याला बुरशी लागते आणि खूप लवकर, म्हणजे 2 वेळा माझ्याकडून तसंच झालेलं आहे, एक वेळा, 2 वेळा नाही, एक वेळा माझ्याकडून तसंच झालं की अचानक डब्याला बुरशी लागली आणि मग मला समजत नव्हतं की काय करू काय नाही, तर ते पण माझं वेस्टेजच गेले ते कडधान्य. त्यासाठी मी आता ते डाळीचे वगैरे सगळे असे पाऊच बांधले की जेणेकरून आपल्याला विकतानाही त्रास होणार नाही आणि ग्राहक कोणी आल्यानंतर आपल्याला लगेच इमिजिएटली आपण त्यांना एक पाऊच हातामध्ये देऊ शकतो आणि तेवढा वेळही आपला वाचेल. त्यासाठी मित्रांनो मी कसं ते पाऊच बांधलेले आहेत, कसं काम केलेलं आहे तर तुम्ही नक्कीच मला कमेंट्स करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एक गोष्ट आणखी की तुम्हाला माझ्याकडून कोणता ब्लॉग बघण्यासाठी आवडेल तर तेही मला तुम्ही नक्की कमेंट्स करून सांगा. बाय बाय, जय भीम, नमो बुद्धाय.